जय श्रीकृष्ण. विद्यार्थी मित्रांनो, भगवद्गीतेच्या बाराव्या अध्यायाचा अभ्यास तुम्ही केवळ शाळेतच करत नाही आहात ना, घरी सुद्धा थोडा प्रयत्न केला पाहिजे. घरी सुद्धा हा अध्याय म्हणून पाहिला पाहिजे, कारण या अध्यायाच्या प्रत्येक श्लोकामध्ये अद्भुत असे मंत्र लपलेले आहेत. सातव्या आणि आठव्या श्लोकात तर अगदी गॅरंटीच आहे मंत्रांची. विजयाची काय गॅरंटी दिली? सातव्या आणि आठव्या श्लोकामध्ये भगवान सांगतात, तेषाम अहम समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. मय्येव मन आधत्स्व, माझ्यामध्ये तुझं मन लाव. मयि बुद्धिं निवेशय, आणि मनाच्या सोबत सोबत तुझी बुद्धी पण तिथेच लाव. आपलं काय होतं, आपण वर्गामध्ये देखील बसलेलो असतो आणि शिक्षक शिकवत असतात, त्यावेळेस आपलं डोकं, आपले डोळे शिक्षकाकडे असतात, फळ्याकडे असतात, परंतु आपलं मन घरी गेलेलं असतं. मन आणि बुद्धी एका ठिकाणी राहत नाही आणि म्हणून शिक्षकांनी शिकवलेलं आपल्याला उमजत नाही. अनेक मुलांचं तर असं होतं, त्यांचं डोकं पुस्तकात असतं पण पुस्तकच डोक्यात जात नसतं. असं का घडतं? कारण मन वेगळ्या दिशेला आहे आणि बुद्धी वेगळ्या दिशेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, मनाला एकाग्र करण्याचं अगदी साधं तंत्र भगवद्गीतेनं सांगितलंय. यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, तुला ताठ बसता आलं पाहिजे. का बरं ताठ बसायचं? ताठ बसलं की आपल्या फुफ्फुसांच्या खाली एक पडदा असतो, त्याला डायफ्राम असं म्हणतात. हा डायफ्राम खाली उतरतो आणि आपली फुफ्फुसं पूर्ण क्षमतेनं फुलू शकतात. म्हणजे आपल्याला मोठा श्वास घेता येतो. तुम्ही करून पहा, जो असं झुकून बसेल आणि श्वास घेईल तर थोडाच श्वास आत जातो, आणि ताठ बसलं तर मोठा श्वास आतमध्ये जातो. जितका श्वास आत मोठा जाईल तितकं ऑक्सिजन तुम्हाला जास्त मिळेल, आणि जितकं ऑक्सिजन छातीमध्ये भरून घेतलं जाईल तितकं जास्त ऑक्सिजन तुमच्या मेंदूला पोहोचेल. एखादं कुत्रं अंगावर आलं आणि एकदम भीती वाटली तर आपल्याला दम लागल्यासारखं होतं.
परीक्षेचा पेपर समोर आला आणि पहिलाच प्रश्न वाचला की छातीत धडधडायला होतं आणि सगळं विसरायला होतं, आपण ब्लँक होतो, कारण आपल्या मेंदूची ऑक्सिजन लेव्हल खाली गेलेली असते, आपल्या मेंदूतला प्राणवायू कमी झालेला असतो. कुत्रा अंगावर आल्यावर इकडं पळू की तिकडे पळू काही सुचेनासं होतं, उमजत नाही. त्याचं कारणच हे आहे की आपली मेंदूची कार्यक्षमता कमी होते, कारण तिथला प्राणवायू कमी होतो. आणि म्हणून ताठ बसलं की मोठा श्वास घेता येतो. मोठा श्वास घेतला की मेंदूला अधिक रक्तप्रवाह आणि ऑक्सिजनचा पुरवठा होतो. आणि म्हणून ताठ बसायला शिकलं पाहिजे. आपल्या कमरेपासून वरच्या शरीराचा सगळा भार आपल्या मांडीवर देऊन, हिप्सवर नाही, मांडीवर देऊन आपल्याला बसता आलं पाहिजे. असं बसायला जमलं की आपल्याला तासन तास ताठ बसता येतं. आणि जो ताठ बसला त्याची ऑक्सिजन लेव्हल वाढते आणि मग त्याचं मन हे एकाग्र व्हायला लागतं. मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. असंशय, शंभर टक्के गॅरंटी. भगवान श्रीकृष्णानं गॅरंटीच दिली की ज्याचं मन आणि बुद्धी एका ठिकाणी आले त्याला यश निश्चित मिळणार. ऊर्ध्व, ऊर्ध्व म्हणजे प्रगती, ऊर्ध्व म्हणजे वरची दिशा. आता ऊर्ध्वं न संशय, त्याची प्रगती निश्चित होते, असं अभिवचनच भगवान श्रीकृष्णांनी या श्लोकामध्ये दिलेलं आहे. आणि म्हणून या मार्गावर आपण चाललं पाहिजे, तरच आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ आणि आपल्या परीक्षेत सुद्धा यशस्वी होऊ. जय श्रीकृष्ण.